Prerna EDUCATION मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सर्वनाम. मागील व्हिडिओमध्ये आपण नाम आणि नामाचे प्रकार याविषयीचा अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर हा जो अभ्यासक्रम आहे ते नवोदयच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असा अभ्यासक्रम आहे. नवोदयच्या विद्यार्थ्यांना हा अभ्यासक्रम उपयुक्त तर आहेच, परंतु 8वी 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे अतिशय उपयुक्त उपयोगी पडणारा असा अभ्यासक्रम आहे. तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर आज आपण शिकणार आहोत सर्वनाम. तर इथे काही एक दोन पॅराग्राफ किंवा दोन उतारे दिलेले आहे. या दोन्ही उतारे आपल्याला लक्षपूर्वक वाचायचे आहेत. तर आपण आज शिकत आहोत सर्वनाम. मुळात सर्वनाम म्हणजे काय, तर सर्वनामाची व्याख्या मी सांगते. नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. तर ते कसं काय, तर बघूया आपण. इथे हा एक उतारा दिलेला आहे. सुनील चांगला मुलगा आहे. इथे बघा, सुनील नावाचा मुलगा आहे. सुनील चांगला मुलगा आहे. सुनील इयत्ता 5वीत आहे. सुनील दररोज शाळेत जातो. सुनील नियमित अभ्यास करतो. शरद हा सुनीलचा मित्र आहे. सुनील व शरद दोघे मिळून खेळतात. एकदा सुनील सुनीलच्या आईबरोबर मंडईत गेला. सुनीलने भाजी खरेदी केली. सुनीलने भाजी खरेदी केली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपण आत्ता उतारा वाचला. याच्यामध्ये तुम्हाला काय लक्षात आलं? याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात आलं की प्रत्येक ठिकाणी आपल्याला सुनील सुनील असे नाव दिसते. बघा, इथे सुनील हे नाव आहे, इथे सुद्धा सुनील, इथे सुद्धा सुनील, सुनील, त्याच्यानंतर इथे सुनील नाव आहे, इथे सुनील नाव आहे, इथे सुनील नाव आहे, इथे सुद्धा सुनील नाव आहे. म्हणजे प्रत्येक वेळी सुनील बद्दल काहीतरी सांगताना आपण त्याच्या नावाचा उपयोग केलेला आहे. तर असा नावाचा उपयोग वारंवार न होता तो एक दोनदा होऊन त्याच्यानंतर त्याच्या नावाऐवजी जे शब्द आपल्याला वापरायचे आहेत ते म्हणजे सर्वनाम असतात. तर आता दुसरा उतारा बघू. दुसऱ्या उतारामध्ये तुम्हाला काय फरक दिसणार आहे, तर बघा, सुनील चांगला मुलगा आहे, तो इयत्ता 5वीत आहे, तो दररोज शाळेत जातो, तो नियमित अभ्यास करतो. शरद हा त्याचा मित्र आहे, तो व शरद दोघे मिळून खेळतात. एकदा तो त्याच्या आईबरोबर मंडईत गेला, त्याने भाजी खरेदी केली.
आता बघा, दोन उतार्यामध्ये तुम्हाला काय फरक आहे. या पहिल्या उतार्यामध्ये प्रत्येक वाक्यामध्ये सुनील या नावाचा उल्लेख केलेला आहे, तर दुसऱ्या वाक्यामध्ये सुनीलचा उल्लेख किंवा सुनीलचं नाव एकदाच घेतलेलं आहे. एकदा किंवा दोनदा एखाद्या नामाचा उपयोग आपण करू शकतो, पण वारंवार त्याच नावाचा उपयोग आपण जर नाही केला, त्याऐवजी जर दुसरा शब्द वापरला तर ते सर्वनाम असते. तर बघा, इथे दुसऱ्या उतार्यामध्ये आपल्याला काय दिसते, तर दुसऱ्या उतार्यामध्ये आपण सुनीलचं एकदाच नाव घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सुनील चांगला मुलगा आहे, सुनील, त्याच्यानंतर तो म्हणजे कोण, सुनील, तो इयत्ता पाचवीत आहे, पुन्हा तो वापरलेला आहे, तो दररोज शाळेत जातो. त्याच्यानंतर पुन्हा तो, तो नियमित अभ्यास करतो. शरद हा त्याचा मित्र आहे, तो व शरद दोघे मिळून खेळतात. एकदा तो त्याच्या आईबरोबर मंडईत गेला, त्याने भाजी खरेदी केली. आता बघा, इथे जे प्रत्येक तुम्हाला शब्द दिसतात, प्रत्येक दिसणारे शब्द हे सुनीलशी संबंधितच वापरलेले आहेत. तो, त्याचा, त्याने, त्याला असे जेव्हा शब्द वापरतो आपण ते सर्वनाम असतात. म्हणजेच काय, नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. इथे बघा, नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आता नामाऐवजी आपण काय काय वापरलेलं आहे, तो, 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 त्याने, त्याचा, तो, त्याच्या, तो, म्हणजे त्याने, त्याच्या, त्याला यासारखे जेव्हा शब्द वापरतो, तो, ती, ते, त्याचा, त्याचे, तर ते शब्द म्हणजे सर्वनाम आहेत. आता सर्वनामाची बरीचशी काही उदाहरणे किंवा बरेचसे काही शब्द आपण बघूया. इथे सर्वनामाची रूपे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनामाची रूपे शिकणार आहोत. तर बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, कोण, काय, आपण, स्वतः ही मुख्य सर्वनामे आहेत. तर बघा, ही सर्व काय आहे, मुख्य अशी सर्वनामे आहेत. आता या प्रत्येकाची वेगवेगळी रूपे पडतात, ती आपण शिकूया. तर बघा, प्रत्येकाची रूपे. इथे सुरुवातीला मी, मी शब्दापासून मला, माझी, माझ्यात, माझ्याशी अशासारखी रूपे तयार होतात. तसंच आम्ही, आम्ही शब्दापासून आम्हाला, आमच्याशी, आमची, आमच्यात. त्यानंतर तू, तू शब्दापासून किंवा तू या सर्वनामापासून तुला, तुझ्याशी, तुझी, तुझ्यात. त्याच्यानंतर तुम्ही, तुम्हाला, तुमच्याशी, तुमची, तुमच्यात. तो पासून तुला, त्याने, त्याला, त्याच्याशी, त्याची, त्याच्यात ही सर्व सर्वनामाची रूपे शिकत आहोत आपण. त्यानंतर ती, ती या सर्वनामापासून तिला, तिने, तिला, तिच्याशी, तिची, तिच्या. ते, त्यांना, त्यांनी, त्यांच्याशी, त्यांची, त्यांच्यात. हा, ह्याला, ह्याने, ह्याच्याशी, ह्याची, ह्याच्यात. ही, हिला, हिने, हिच्याशी, हिची आणि हिच्यात. अशा प्रकारे सर्वनामाची विविध अशी रूपे पडतात आणि ती विविध रूपे आपण रोज बोलण्यात वापरत असतो. तर आणखीनही काही अशी बरीचशी उदाहरणे आहेत, ती आपण जाणून घेऊया किंवा त्याचा जास्तीत जास्त आपण सराव करूया. तुम्ही जास्तीत जास्त सर्वनामांचा सराव केला तर तुम्हाला ते जास्तीत जास्त समजेल आणि जास्तीत जास्त ते ओळखता येतील. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.